नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी हार्दिक घरत तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल हार्दिक घरत व्लॉग्सवरती. आणि तुम्हाला सांगायला मला खूपच दुःख होत आहे because माझी दहा दिवसाची सुट्टी पूर्ण वाया गेलेली आहे. I don't know कोणाची नजर लागली आहे. भरपूर फिरायचा प्लॅन केला, भरपूर ठिकाणी प्लॅनिंग केली की इथे जाऊ तिथे जाऊ वेगवेगळ्या ठिकाणी, बट एकही प्लॅन सक्सेसफुल झालेला नाही आहे. I don't know why. मला कोणी नजर लावली की काय मला माहिती नाही, बट आपल्या फिरण्यावर पूर्ण असं स्टॉप लागलेला आहे.
पाणी पिते.
तरी आपण आज संध्याकाळी निघालेलो आहेत एक जवळच्याच ठिकाणी फिरायला जायला. आता बघूया, तुम्हाला सुद्धा घेऊन जातो. चला let's go, जाऊया. एक जवळच आपला ठिकाण आहे, बोईसर पासून हार्डली फोर्टी किलोमीटर्स आणि मुंबईपासून दोन तासाच्या अंतरावर आहे. So let's go, let's explore that place. मित्रांनो, हा तुम्ही बघू शकता रस्ता खूपच सुंदर आणि हिरवळ. आणि आपण जाता जाता पुढे इथून एक ड्रोन शॉट सुद्धा घेतलेला आहे, जो बोईसरचा खूपच सीनिक असा रस्ता आहे. सो आपण ड्रोन शॉटमध्ये कव्हर केलेला आहे आणि आता आपण जातो पुढे. Let's go. Return तर नाही येणार ना परत रिवर्सला?
टेम्पो आहे मध्ये. का?
त्याची पॉवर कमी झालेली.
दिसते मला
काय माहिती कोणती नदी आहे, पण आहे.
सूर्या रिव्हर आहे, सूर्या. आपण इकडून क्रॉस करत आहे ती. इथून वन वे आहे, फक्त एका बाजूने एक एकच गाडी येते
तर काही नाही.
आणि तिकडे सिग्नल आहे. तर मित्रांनो, आम्ही काल निघालेलो, मी आणि याज्ञी सोलो ट्रिपवर. आम्ही दुसरं कोण नव्हतं, बट निघालेलो एका ठिकाणी जायला की जाऊन एक्सप्लोअर करूया.
मस्त पॅकिंग वगैरे केलेली.
चांगली पॅकिंग मस्त, आम्ही दोघं आणि मागे बॅग्स होत्या आणि आम्ही निघालो. दमनपर्यंत पोचलो आणि दमनला झाला मॅटर. तिथून गाडी आपण टर्न केली आणि घरी आलो. तो तू बोलून घेतो
In two hundred meters, turn right onto the ramp to National Highway forty-eight.
झाला. तर मग आम्ही तिथून रिटर्न आलो घरी आणि तरी तिथे एक विचार होता की पुढे जाऊया जाऊया करून
छाप का टाकायला ते.
Turn right onto the ramp to National Highway forty-eight.
परत हिला बोलायचंय. तर मग तिथे आम्ही विचार केला की आपण एक टॉस करू, हेड या टेल. हेड टेल केलं, त्याच्यात पण आलं की पुढे जाणं धोकादायक आहे. सो तिथून गाडी फिरवली, डायरेक्ट आलो घरी.
In eight hundred meters, take the exit toward Vandri Lake Road.
म्हणजे तो पण आमचा प्लान फ्लॉप झाला.
रातोरात पॅकिंग केलेली दोन तासात.
एका तासात, दोन तासात प्लॅन बनवला आणि एका तासात पॅकिंग केलं. सो it's okay, नजर लगती है कभी कभी सेलिब्रिटी लोगों को. अभी जाते हैं एक प्लेस पे जा रहे हैं. आता आपण पोचलेले आहेत हायवेला. सो इथून पुढे जायचं आहे आपल्याला. मे बी गुगलवाली बोलली पण असेल आपण कुठे चाललो ते, तुम्ही ऐकलं असेल तर I don't know.
काय ना म्यूट करू आपण.
तर मित्रांनो, आपल्याला बोईसरवरून येणार असतील तर लेफ्ट टर्न घ्यायचा आहे आणि मुंबईवरून येणार असतील तर राईट टर्न घ्यायचा आहे.
कुत्रा
आणि
अरे माझी
आपण ज्या स्पॉटवर चाललेले आहेत तो हालोलीच्या इथे जो फन हॉटेल आहे त्याच्या अपोजिट साईडला तो टर्न आहे. सो तो टर्न घेऊन हा रस्ता पुढे जातो. सो आता आपण जात आहोत पुढे आणि आपल्यासोबत रोवर आलेला आहे, बट रोवर बोर झालेला आहे गाडीत बसून बसून.
म्हणून मी खेळत होते.
यादनी गेली त्याच्याबरोबर खेळायला. हा बघा रोवर
बघत पण नाही, मग तो बोर झाला.
बोर झाला तो पूर्ण. मित्रांनो, तिथून मध्ये आल्यानंतर एक कच्चा रस्ता लागतो, लेफ्ट टर्न, जो पाणी ओव्हरफ्लो होतो तिथे जायचं आपल्याला. सो आता आपण जात आहोत तिकडे.
तर मित्रांनो, आपण पोचलेले आहेत आपल्या डेस्टिनेशनवर आणि आपण थोडंसं चालत चालत चाललोय पुढे आणि रोवर आणि यादनी सुद्धा आहेत आणि गाडी आपण तिकडे पार्क केली आहे बघा.
तिकडं नको, इकडून इकडून. काय माफत तुला.
आज बिलकुल गर्दी नाही आहे प्लेसवर, नाहीतर वीक डेजला भरपूर अशी गर्दी असते. आणि इकडून रस्ता बंद दिसतो. How to go? मित्रांनो, तिथे लावलेले आहेत त्यांनी बॅरिगेट्स, जाळी लावलेली आहे आणि आता इथून आपल्याला जायचं आहे पाण्यातून. हे बघा, तिथून तिथपर्यंत जायचं आहे आणि मग तुम्हाला मी नजारा दाखवतो एक नंबर. रोवर ये इकडे, कम ये लवकर, कम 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 ये. चलो, तुझी जीन्स भिजेल, वर कर, मग कुठून येणार तू?
अरे माहिती आहे तुझी जीन्स दिसलाय.
कमी आहे इकडून, एवढाच आहे, ये लवकर. आला यादनी एवढ्या उजेरात टॉर्च लावून येते. सरळ सरळ ये रोवर, चल ये रोवर, कम कम. आणि after lot of struggle this is the real view of today's location. हे बघा, हे आहे रिअल व्ह्यू लोकेशनचं. आणि मला माहिती नाही, I don't know why त्यांनी रस्ता पूर्ण बंद का केलाय. आणि आलेलो आहेत मित्रांनो आपण VANDRI lake ढेकाळे. सो हे आहे VANDRI lake ढेकाळे आणि वाजलेले आहेत सात I guess. हे बघा नजारा, झूम करून तुम्हाला दाखवतो. सो इथून पुढे जायला रस्ता आहे की नाही बघूया, थोडासा पुढे जाऊया आपण. I don't know रस्ता आहे की नाही. हे बघा मित्रांनो, तिथे सुद्धा थोडीशी जागा आहे जायला. गाड्या तिथे जे पार्क केल्या तिथून तिथे जाऊ शकतो. आणि लोक इथे पार्टी करत आहेत भरपूर जोरदार. आपला तर श्रावण आहे, आपण नाही पार्टी करणार. सो रोवर आता घाबरत नाहीये, बाहेर निघालाय. तर आपण जाऊया वरती, तिथून तुम्हाला नजारा दाखवतो. इथून रस्ता हा आहे. जर दुपारी आले असते तर आपण आंघोळ केली असती इथे, बट आपण आलेले आहेत संध्याकाळी. सो आता नाही आंघोळ करू शकत. सो आपण जाऊया, जवळचा नजारा दाखवतो. प्लस ड्रोन शॉट सुद्धा आपण घेणार आहेत, म्हणजे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण ॲड करणार आहोत व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, इकडे पार्टी चालू आहे आणि this is the Vandri lake. Super.
खूपच सुंदर. बरं झालं आपण ड्रोन शॉट अगोदरच घेतले, because अंधार होत चाललेला आहे. तर मित्रांनो, हा आहे वांड्री लेकचा ओव्हरफ्लो पॉइंट आणि lake वरती आहे आणि मला वाटतं तिथे एंट्री बंद आहे. I don't know आपण जाऊ शकतील की नाही माहिती नाही. सो तुम्ही सुद्धा इथे येऊ शकतात. मुंबईपासून दोन किलोमीटर आणि बोईसरपासून सॉरी मुंबईपासून दोन तासाचा रस्ता आहे आणि बोईसरपासून आहे चाळीस किलोमीटर म्हणजे एक तास. सो तुम्ही सुद्धा इकडे येऊ शकतात, एन्जॉय करू शकतात फॅमिलीसोबत. पिकनिक स्पॉट आहे, बट फक्त पाण्यात वगैरे उतरू नका जर तुम्हाला पोहता वगैरे येत नसेल तर. आणि फॅमिली सोबत येऊन तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. इथे वरती lake आहे, lake व्ह्यू येतो जो ड्रोनमधून तुम्हाला दिसलाच असेल. आणि हा आहे ओव्हरफ्लो पॉइंट. तर मित्रांनो, मला वाटते आपल्याला लागलेली नजर ती उतरलेली आहे, म्हणजे ही ट्रिप तरी आपली सक्सेसफुल झाली. सो आता आपण इथून निघूया घरच्या दिशेने.
तर मित्रांनो, आपण आता निघालेलो आहेत घरच्या दिशेने. मे बी टाईम भेटला तर एक दिवस पुन्हा येईल दुपारच्या दिवशी फॅमिलीसोबत आणि मस्त इथे लंच वगैरे करणार आणि पार्टी करणार श्रावण संपल्यावर. आता श्रावण चालू आहे, सो श्रावण संपल्यावर आपण ते करूया. तर मित्रांनो, हे बघा कितना अंधेरा है. चलो
फोन पकड, मला पॅन्ट वाळायला जाईल.
पुढे पुढे चल, अजून टाइम आहे, ये ना. यादनीने पॅन्ट वर केली आहे सो that भिजणार नाही. अय तिकडूनच चल, तो बरोबर चाललाय. रोवर हुशार आहे, रोवरने रस्ता शोधला. यादनी इकडून चाललेली, पाण्यातून बुडली असती ना. तो इधर से अपन को जाना है. चलो. वाव, हे बघा पाण्याचा आवाज. I told you don't do. हे बघा इकडे लहान लहान मुलं आंघोळ करत आहेत सात वाजता. मस्त थंडे थंडे पाणी से नहाना चाहिए. चल, आपल्याला हा क्रॉस करायचा आहे पाण्यातून. हा
पॅन्ट कुठे?
लाईट चालू कर. हे बघा फिश आहेत, फिश.
टपक टपक करायला लागलाय.
ती आपली गाडी आणि आपण आता इथून निघूया. ए ए पडलो
तिकडून कुठे चाललाय?
मग
तिकडून चालला वरून.
नाही ये.
काय तिकडून खराब थोडंसं चिखल बिखल.
अरे इकडून ये, साईड नाही बघ.
ठीक आहे, चिखल आहे सगळं.
चल ये इकडे. अरे तू तिकडेच राहिली, ती वर चढ ना.
हा आता इकडून ये आणि हा बा रोवर इकडे आपली वाट बघतो. चलो पोचले आपण. चलो. आ हम्म
पाण्याची बाहेरच चल.
भेटली पण नसती ती आपल्याला इकडे, सोडली असती तर. चलो ए ये इकडे बस.
इकडे बस. ये लवकर.
चल ये मध्ये जा, इकडे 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 जा, इकडे बस, पुढे नाही, तू भिजला.
कुठे गेला? कम ये लवकर बस. गाडीत तू भिजलाय.
इकडे इकडे पुढे नाही, इकडे जा, जा बस.
चल बस.
गो गो जम्प. त्याला उचलतो, जम्प नाही करणार. चल गुड बॉय, बस आता मध्ये.
चला बसायचं तर पुढे शाण्या.
हम्म तर मित्रांनो आपण गाडी काढलेली आहे तिथून आणि आता निघालेलो आहे तिथून. जाऊया हायवे आणि हायवेवरून घरी. Let's go. हे बघा हे घर आहे, ह्या घराच्या इथून तुम्हाला लेफ्ट टर्न घ्यायचं आहे जर का तुम्हाला ओव्हरफ्लो पॉइंटवर जायचं असेल तर. हे बघा हे घर. ओके, तर जाऊया आपण घरी. तर मित्रांनो आपण आता इथे आलेलो आहे <clears throat> मॅकडीमध्ये. गाडी पार्क केली, रोवर गाडीमध्येच आहे. तर थोडंसं फ्रेश होतो आणि काहीतरी खाऊन घेऊया आणि मग जाऊया. यादनी काय बघायला गेली काय माहीत. सो मी जातो फ्रेश व्हायला. तर मित्रांनो हे आहे फूड हब मनोर आणि इथून आपण काहीतरी खाऊया, बट ऑलवेज प्रिफरेबल आपला मॅकडॉनल्ड्स व्हेज खायचं आहे. सो मॅकडीमधून काहीतरी ऑर्डर करूया पहिले. आपली ऑर्डर करून झाली आहे, पहिली ऑर्डर आली आहे, अजून बाकीचे येत आहेत. तर मित्रांनो आपण मागवलं आहे ओरिओ संडे, हे बघा, आणि मॅकपफ आणि बर्गर अँड फ्राईज सगळं खाऊन झालं. आता आपण हे खाऊया आणि मग निघूया घरी.